म्हणजे नवीन पण आहेत मंडळी, हे मला चेक करायचं होतं. म्हणजे मी एकटाच नवीन नाही असं म्हणून, बाकी काही उद्देश नाही. ओके. 5 वर्षापेक्षा जास्त आहेत असे किती आहेत? अच्छा, सगळेच आहेत. वा, छान छान छान, मस्त, चालेल, ठीक आहे. आणि गणित विषयाचे कोण कोण आहेत? ओके, बरेच जण आहेत, छान. गणित विषय आणि डीएसचा काय संबंध आहे? हां हां, बरोबर आहे. वा, म्हणजे एकदा लोकमान्यांना विचारलेलं की तुम्हाला खरं काय व्हायला आवडलं असतं? ते म्हणले देशाची गरज आहे म्हणून मी राजकारणात आलो, नाही तर मला गणित शिकवायला आवडलं असतं. बघा, तुम्ही सगळे भाग्यवान आहात, लोकमान्य जे करता नाही आलं ते तुम्हाला करता येत आहे. <laughs> राईट, छान छान, चालेल. हे थोडंसं NEP संदर्भातच आहे, आता येतो आहे आणि सगळेजण हे करतायत, तर आपण थोडंसं हे म्हणजे उजळणी करू. मी पालक म्हणून किंवा मी एक नागरिक म्हणून मला जे वाटतं ते आपल्यासमोर ठेवतो आणि मग हे पुढे घेऊन जाऊ. फार वेळ नाही घेणार, गप्पांच्या माध्यमातून पुढे जाऊया. हे पाहिलंय का हे चित्रपट कुठे? हा पिक्चर पाहिलाय का कुणी? चार्ली चॅपलिनचा आहे, राईट? नाव आठवतंय चित्रपटाचं? काय हरकत नाही. मॉडर्न टाइम्स नावाचा पिक्चर आहे, राईट? काय झालं, साधारण एक मोठा बदल, राईट, इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन, हां, औद्योगिक क्रांती जगात झाली, हां. आणि मग काय झालं, पूर्वी माणूस माणूस म्हणून जगायचा, <laughs> बरोबर आहे, पण तो कशासारखा जगायला लागला? यंत्रांसारखा. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेसर्स आल्या, प्रोसेसेस आल्या. मला माहिती आहे तुम्हाला पण खूप जाच होतो ना प्रोसेसचा, खूप रिपोर्ट सबमिट करायला लागतात, मॅडम सांगितलं, राईट? हे सगळं कुठलं आहे? हे त्या इंडस्ट्रियल रिव्होल्युशनचे चांगले किंवा वाईट परिणाम आहेत जे आपण भोगतोय. आलं लक्षात? म्हणजे कुठली गोष्ट अगदी एकसारखीच झाली पाहिजे, सगळीकडे एकसारखीच झाली पाहिजे, राईट? या नादात आपण काय केलं, माणसाचं मनुष्यत्व थोडं हरवून टाकलं आणि त्याला सगळ्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर केल्या. तर हा मूवी यूट्यूबवर असेल, तुम्ही निश्चित पहा. इतकं यांत्रिकीकरण झालं की एक माणूस दिवसभर काय करतो, तर तो फक्त नटबोल्ट टाईट करतोय, <laughs> राईट? म्हणजे माणूस किती प्रतिभावान आहे, राईट? तो कविता करू शकतो, अनेक गोष्टी करू शकतो ना, पण त्याचं काय काम, त्याचं यंत्रासारखं काम की तू काय लेथवर कम आयुष्यभर काम कर, तू झाडू मार, तू काही कर, म्हणजे कुठल्याही क्षेत्रात दिवसभर टायपिंगच कर, राईट? असा एक्स्ट्रीम गोष्टी, कारण त्याच्यातनं पगार मिळायचा आणि मग त्यामुळे सगळे आपण काय झालो, यांत्रिक ह्याच्यात झालो. इंडस्ट्रियल रिव्होल्युशनचा हा खूप मोठा परिणाम आहे. गमतीत सांगायचे, जेव्हा ब्रिटिश, म्हणजे हे चीनमधलं उदाहरण आहे, ब्रिटिश जेव्हा जसं भारतात पण आले तसं चीनमध्ये पण गेले, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं की अरे चीनमध्ये एखादा जॉबचा इंटरव्ह्यू घ्यायला किंवा एखादी कॅपेबिलिटी चेक करायला असं सांगायचं की तुला कविता करता येते का? आलं लक्षात? म्हणजे आपले काय प्रश्न असतात आणि ते काय प्रश्न विचारतात. मग त्यांना लक्षात आलं, अरे इथे एवढी प्रतिभावान लोक आहेत भारत आणि चीनसारख्या ठिकाणी की ज्यांना स्वतंत्र स्वतःची बुद्धी आहे, राईट? <laughs> ते कविता करतात, ते अनेक गोष्टी घडवतात. आता ही काढून घेतल्याशिवाय आपण राज्य नाही करू शकणार. आलं लक्षात? आणि मग मानवाची मानवी बुद्धी ह्या लोकांना कमीत कमी वापरता यावी ह्या दृष्टीने मॅकॉलेनी आधीची शिक्षा पद्धती आणली. ते तुम्ही ऐकलं असेल नंतर, आणि आपण ती तशीच कॅरी फॉरवर्ड केली. जसं आपण आता पिझ्झा कॅरी फॉरवर्ड करतो ना, <laughs> राईट? किंवा रात्री 11-12 पर्यंत नेटफ्लिक्सवर आपली मुलं असतात, राईट? आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण अंधानुकरण करून तसंच पुढे चाललोय, राईट? तो इतक्या सहजतेने आपण अनेक वर्ष ते झूल ब्रिटिशांची, राईट? म्हणजे गोरे गेले पण आपलीच लोक तेच काम करत राहिली. म्हणजे तुम्ही आणि मी हे त्या मेकॉले पद्धतीचंच प्रॉडक्ट आहोत, पण सुदैवाने आपली कुटुंब व्यवस्था, आपले आई वडील, आजी आजोबा, आपल्या बाजूचे लोक हे इतके चांगले होते की त्यांच्यातनं आपण शिकलो. हा, नाही तर तुम्ही म्हणाल अरे आपण पण त्याचंच प्रॉडक्ट आहोत, पण आपण कसं चांगलं? तर आपण चांगलं आहोत कारण आपले नातेवाईक, समाज, आई बाबा हे चांगले होते म्हणून आपण चांगले आहोत. याचा अर्थ आपण चांगले नाही आहोत असंच नाही, आपली पिढी, पण आजूबाजूचं वातावरण खूप बदलत आहे, राईट? म्हणजे आपल्या इथे जितक्या सहजतेने मुलं पाळणाघरात ठेवायची गरज नाही पडत, ती आता सगळीकडे गरज पडते, कारण शेजारच्या आजी काकू असं कोणी नाहीच आहे त्यांच्याकडे पाहायला, राईट? इतके मोठे बदल झाले. तर गंमत कशी झाली, आता दुसरं रिव्होल्युशनची वेळ आली आहे. इंडस्ट्री रेव्होल्युशनवरनं दुसरं रेव्होल्युशन कुठलं होत आहे आता? AI revolution होत आहे, राईट? तर आणि काय होतंय, AI revolution गमतीमध्ये काय करतंय, जास्तीत जास्त तुमच्या अनालिटिकल कॅपॅबिलिटी आणि लिंग्विस्टिक कॅपॅबिलिटी आपण पाहणार आहोत थोड्याशा, हे सगळं ऑटोमेट करतंय, राईट? म्हणजे काय होणार आहे की AI ना माणसाला अधिक माणूस बनवणार आहे. बघा ना, कारण इंडस्ट्रियल रिव्होल्युशनने माणसाला काय बनवलं? मशीन बनवलं. हा, आता AI काय करणार आहे, जे मशीननी करायला पाहिजे होतं ते सगळं काय कोण करणार आहे? AI करणार आहे. त्यामुळे आपल्याला काय शिकायची गरज आहे, जर आपण रिलेव्हंट राहायचं असेल तर आपल्याला अशा बुद्धिमत्ता शिकायची गरज आहे की जी जेने AI करू नाही शकणार आहे. हा, मी तुमच्याशी गप्पा का मारतोय, कारण तुम्ही अशा विद्यार्थ्यांना शिकवत आहात पाचवीतल्या की जे अजून 10 वर्षानंतर एका अर्थाने प्रोफेशनमध्ये नोकरीला जातील, राईट? आणि त्यांना हे प्रचंड परिणाम भोगायला लागणार आहेत. मी भोगायला लागणार आहे असं म्हणतो कारण कसे असतील माहीत नाही म्हणून, हा चांगलेच असावे, पण म्हणजे एका अर्थाने आपली इनिंग आपण बऱ्यापैकी खेळून झालेली आहे, पण ह्या मंडळींना ते खेळायला लागणार आहे आणि त्यांना सशक्त करायची जबाबदारी आपली आहे. नाही तर मग काय होईल, आपल्याला झोप नाही लागणार 10-15 वर्षानंतर की अरे मी अशी विद्यार्थी तयार केले की जे आता टिकू नाही शकत आहेत, राईट? तर एक छान इंटरेस्टिंग गोष्ट आहे, राईट? आता तुम्ही सगळे तुम्ही ही वाक्य बऱ्याच ठिकाणी आहे, म्हणजे आमच्या इथे 21 अपेक्षित वापरलं जायचं पूर्वी, राईट? तुम्ही कदाचित वापरलेलं असत. अपेक्षित प्रश्नांना अपेक्षित उत्तरं देऊन आपल्याला अनपेक्षित रिझल्ट मिळालेले आहेत आणि आपण पुढे आलेलो आहोत, राईट? अशी गंमत आहे. हा, हे विवेक सावंतांचं वाक्य मी त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. हा, काय आहे, अपेक्षित प्रश्नांना अपेक्षित उत्तर आता कोण देणार आहे? AI देणार आहे. लक्षात आलं? त्यामुळे अपेक्षित तुम्ही जर प्रश्न विचारले मुलांना तर काय करणार आहे, ते मुलं टिकू नाही शकणार आहे AIच्या पुढे. त्यामुळे तुम्हाला विचार करायला लागणार आहे की यांना प्रश्नपत्रिका कशी करायची, यांना प्रश्न कसे विचारायचे, कारण सगळेच लोक आता वेगवेगळ्या जेनएआय टूल्स जे आहेत ते वापरून उत्तरपत्रिका, प्रोजेक्ट सगळं करणार आहेत, राईट? तर हे तुम्ही जरा खूप काळजी करायची गरज आहे. त्यामुळे हा जो ज्यू माणूस आहे युवल हरारी, तो काय म्हणतो की industrial revolution created working class, right? AI will create unworking class. Unworking class म्हणजे काय, आपण हजारो किंवा कोट्यवधी असे लोक तयार करू की ज्यांचं सगळ्यांचं काम AI करेल. मग त्यांनी काय करायचं, त्यांच्या पोटापाण्याचं काय? तर म्हणून आपल्याला खूप जागरूक होण्याची गरज आहे. आत्ता जागरूक होण्याची गरज आहे, म्हणजे 10 वर्षानंतर जरा व्यवस्थित होईल. ठीक आहे. तर आता हे गार्टनरचं IQचं मॉडेल आहे. 8 बुद्धिमत्ताच्या गोष्टी आहेत, राईट? तर आता उदाहरणार्थ बघा, हा मी हे काही करू नका असं नाही म्हणत आहे. माणसाला भाषा तयार करणं ही शक्ती आहे. आपण काय शिकवतो त्याला? व्याकरण शिकवतो. मी व्याकरण शिकू नका असं नाही सांगत आहे, पण व्याकरण कोणाला जमेल? जेन AIला दिले ना, संस्कृतचे रूल्स जर त्याला दिले तर तो संस्कृतमधली वाक्य तयार करून पाठवेल तुम्हाला. हा, म्हणजे आत्ताची स्थिती अशी आहे की माझा मित्र चीनमध्ये गेलेला तर त्याला इंटरप्रिटरची गरजच नाही पडली. तो इंग्लिशमधनं बोलायचा, ते चायनीजमध्ये त्या कॅब ड्रायव्हरला मिळायचं. आलं लक्षात? हे कशामुळे शक्य झालंय? जेनएआयमुळे शक्य झालंय. भाषिणी नावाचं ॲप भारतीय गव्हर्नमेंटनी तयार केलंय की ज्याच्यात हे इंटरप्रिटेड, म्हणजे मी माझं म्हणण्याचा उद्देश काय की आपल्याला विचार करायची गरज आहे की 10 वर्षानंतर जे आपण मुलांना शिकवतोय ते रिलेव्हंट राहणार आहे का? हां, तर लिंग्विस्टिक जी कॅपॅबिलिटी आहे ती खूप गडबड होणार आहे. अनालिटिकल स्किल्स, मॅथमॅटिकल स्किल्स, म्हणजे त्याला खरंच स्किलची गरज पाहिजे. हां, अदरवाईज जे नॉर्मल अनालिटिकल गोष्टी आहेत त्या पटापट त्याला जेन AI किंवा AI करून देणार आहे. त्यामुळे आपल्याला उरलेल्या 6 बुद्धिमत्तांवर काम करायची गरज आहे, राईट? म्हणजे जसं आता खेळाडूंचं अनेक गोष्टी आहेत इथे झाल्या, राईट? आपले म्हणजे किंवा वर ऑब्झर्वेटरी आहे, राईट? म्हणजे जेणेकरून त्याला शिकायला शिकवायला लागायला आपल्याला, म्हणजे करिक्युलम पूर्ण करणं ह्याला अलीकडच्या भाषेत 0 मार्क आहेत. म्हणजे मी का म्हणतोय हे, अशी मोठी मोठी लोकं बोलतात ना, मी काय बोलत नाही. कारण काय ना, करिक्युलम तर युट्यूबवर पण मिळणार आहे त्याला, करिक्युलम सगळीकडे मिळणार आहे. त्याला कसं शिकायचं, कुठलं युट्यूब पाहायचं, काय टेक्निक वापरायचं हे कळणं, हे देणं आपलं काम आहे. हां, नाही तर मग काय होईल की अरे म्हणजे मी चुकीच्याच गोष्टी देतोय. महत्वाचं काय होणार आहे, अडॅप्टॅबिलिटी आणि लर्नॅबिलिटी. आपण आपली पण आणि त्यांची पण. हां, आपण आत आहोत, ते बाहेर आहेत, त्यांना जास्त स्ट्रगल करायला लागणार आहे, पण आपण पण इरिलेव्हंट होऊ शकतो हे आपण लक्षात घ्यायची खूप गरज आहे. हां, मग आता गंमत कशी आहे, तुम्हाला जाणवलं असेल बघा, आधीची आपली पिढी आहे ना थोडीशी पैसा, पॉवर ह्याच्या मागे होती. हां, कारण आपण सगळे एका अर्थाने स्वातंत्र्य होत होतो, गरिबीतनं वर आलेलो, राईट? आताची पिढी आहे ना, त्यांना पर्पज पाहिजे, काहीतरी मला त्याच्यातनं मिळतंय का, समाधान मिळतंय का, राईट? तर त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा आता असं गरज आहे की बाबा तुला त्याच्यातनं काहीतरी समाधान मिळेल का, नाही तर तो काय म्हणेल, आईबाबांनी पैसे कमवलेले आहेत ते मला सांभाळतील, तो काहीच करणार नाही. म्हणजे हे, आणि मी हे गंमत नाही सांगत आहे, हे आजूबाजूला होतंय आत्ता. म्हणजे अगदी तुम्ही 10 घरं पाहिली तर 3 घरात असं होतंय की अरे आईबाबांकडे इनफ पैसे आहेत माझ्या की ती मला सांभाळू शकतात, मग मी कशाला करेन, कारण त्याला त्याच्या आयुष्याचं पर्पज, ध्येयच कळलेलं नाहीये. तर आपण आपली जबाबदारी अशी आहे की जर आपण त्याला ध्येय देऊ शकलो तर खूप मोठं आहे. हा, पूर्वी लोक गरज म्हणून काम करायचे, म्हणून मी मगाशी शब्द वापरला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा किंवा मगाचे IPL player करा, गरिबी हा त्यांच्याकडचा स्ट्रेंथ होता, <laughs> राईट? आता श्रीमंती हा शाप असणार आहे, कारण काम करायचीच गरज नाहीये. हा, ठीक आहे. IQ intelligence हा हार्डवेअर आहे, तो काही फार बदलू नाही शकणार आहे. बरेच ठिकाणी क्लासेस लावतात IQ इम्प्रुव्हमेंटचे, ते काही नाही, म्हणजे परत अपेक्षित प्रश्नांना अपेक्षित उत्तर, त्याचा काही उपयोग होणार नाही. जर इमोशनल कोशंट वाढवायचा आपण प्रयत्न केला तर उपयोग होऊ शकतो. आता हे NEPची तुमची ट्रेनिंग झाली आहे, का आणायची गरज पडली? 55% लोकच डिप्लॉयबल आहेत, ग्रॅज्युएट्स झालेले आहेत, त्याच्यातले 55% म्हणजे बघा हा, 15 वर्ष ह्या शिक्षण संस्थेने त्यांना शिकवलेलं आहे, 15 वर्ष, आणि they are good for nothing, they can do anything outside after being engineers, graduates. मी एकदम जरा हार्श शब्द वापरतोय, राईट? पण विचार करा, 15 वर्ष शिकवल्यानंतर जर त्याला काही येतच नसेल कारण खालपासनं आपण त्याला पुढच्या इयत्तेत फक्त ढकलत नेलाय. तो आपटलाय कधी, ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला काही मिळत नाही, तेव्हा त्याला पहिल्यांदा फेल्युअर कळालंय. विनंती अशी आहे की त्याला त्याच्यातलं फेल्युअर नाही म्हणता येणार, त्याच्यातला इम्प्रुव्हमेंट एरिया जेवढा लवकर कळेल, पहिली, दुसरी, तिसरी, तेवढा तो बदल करू शकेल. ग्रॅज्युएटला जर त्याला कळलं तर त्याच्या पूर्ण कुटुंबाचं नुकसान होईल, त्याच्या आईबाबांनी एवढे इन्व्हेस्ट केलेले पैसे. म्हणजे आपल्याला हा जरा थोडासा विचार करायला लागणार आहे. दुसरा एक इंटरेस्टिंग डाटा पॉइंट आहे, OECD म्हणजे Organisation for Economic Cooperation and Development, म्हणजे वेगवेगळ्या देशातले विद्यार्थी कसे एकमेकांच्या तुलनेत आहेत याचा इंडिकेटर आहे. त्याच्यात काय असतं, science, maths, critical thinking, problem solving capabilities हे असतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण म्हणतो ना भारत महासत्ता होणार, आपलं स्थान 2009 साली 72वं होतं 73 पैकी. त्याच्यानंतर आपण पार्टिसिपेटच नाही केलं, कारण आपल्याला वाटतं <laughs> काय परिस्थिती आहे. म्हणजे एका बाजूला आपण महासत्ता होणार तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, ते लोकसंख्येच्या बळावर आहे, पण त्याच्यातली 5% 10%च जनता आहे ही याला कॉन्ट्रीब्युट करते. उरलेली 70-80% जनता हे स्किल डेव्हलपच होत नाहीत त्यांचे. आलं लक्षात? म्हणजे बघा, जर आपण ते डेव्हलप करू शकलो स्किल्स ह्या लेवलला शाळेच्या, तर उद्या आपण पहिल्या नंबरवर असू, आपल्यात खूप समृद्धी असेल. हा, हे तुम्ही नॅशनल असेसमेंट अचिव्हमेंट सर्वे आहे, तुम्हाला लक्षात येईल की प्रोफिशियंट आणि ॲडव्हान्स म्हणजे हे विषय सायन्स आणि मॅथ्स येणारे 10% पण नाही आहेत. आणि हा सरकारी अहवाल म्हणतो आपण, म्हणजे कुठे इतरांचा अहवाल नाही. खालचे अहवाल पाहिले असरचे तर भीषण आहेत. म्हणजे आपल्या शाळेत असं नसेल, पण आज इतकी भीषण स्थिती आपल्याला दिसते आहे. आणि त्यामुळे आपल्याला NEP का करायला लागलं, तर ह्यासाठी करायला लागलं. आणि तुमचे आता क्षमता वृद्धी वगैरे झालेली आहेत, हे सगळे मी ह्याच्यात जात नाही, आपण नंतर कधीतरी जाऊ. म्हणजे पॉलिसी, मग करिक्युलम फ्रेमवर्क, मग आराखडा आणि मग पुस्तक. आता पहिलीचं पुस्तक येईल आणि पुढच्या वर्षी मी तुम्हाला का सांगतोय, ह्या वर्षी पहिलीपर्यंत आपल्याला सगळ्यांना करायचं आहे इम्प्लिमेंट, आणि पुढच्या वर्षी आपल्याला माध्यमिकला यायचं आहे. आणि सुदैवाने आपल्याकडे व्होकेशनल वगैरे आहे. आपल्याला थोडंसं या शाळेला मॉडेल स्कूल्स म्हणून.